बाई मामा अजून येस नाही. मामा ओ बापरे म्हणा मामा उन रे.
बाई ना बाचाव तू का माल उपार टाकता आज रे, इथला काय लटकी घेतात कुत्रांगत.
बाई कवच ना मामा मामा हालाय राहता दिना एकच डुसरी मगाली मामाने तुले सोपामा. काय भाऊ कवच ना निघना बिगना होता घरतून.
सकाळी ना सात वाजा निघेले हो पाहुणा.
गदळा इरांता काय याला इरांता भाऊ सात वाजता निघेले ते आता बारा वाजता पोची राहतो बाई इन बिन चाळीस किलोमीटर तुला गाव. हा
तुमना गाव ना फाटावर दहा वाजा नाही लागेले मी. दुःख रिक्षा बरी तवय ते इसू तुमना गाव मा. हा काय चावे रा दाखव वरते तोंड कैसन. सात वाजा निघे होता आणि बारा वाजता पोच ना, दहा वाजा ना पोची जायले मी तुमना फाटावर. बंगार गाव ना तुम्हाला रिक्षा भेटस का तरी?
आमनं गाव भंगार गाव आणि तुला बोलतो MetroCity वाया चाल ना. हा अरे तुमना गाव मा माणसेपेक्षा डुकरे जास्त आहेत. हा स्टँडवर डुकरे, गाव मा डुकरे, जडे तडे डुकरे दिसतात माणसेपेक्षा जास्त. आणि तू शिकाळा ना भंगार गाव म्हणे तुला बोलतो MetroCity वाया चाल ना.
माय व मन भाऊ ना हो माय, पाणी बिन दिन कराय सोन्या तुला मामाले.
तुना मामा बोलता बावन कोस पण पाय पाय चालत इरा ना पाणी देते ले.
असा काय ओल गेले तो तुम्ही.